मिरजमध्ये शाही ईदगाह जामे मस्जिद इंतेजाम कमिटी पब्लिक ट्रस्ट मिरज व या हुसेन ग्रुप यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन. मिरजे शाही ईदगाह येथे मोहरमच्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात खूप रक्तदात्यांनी रक्तदान केलं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तपेढी मिरज यांचे सहकार्य मोलाचे लाभले. यावेळी हर्षवर्धन प्रतीक पाटील, माजी नगरसेवक अजित दोरकर, डॉक्टर पवन दोरकर, बडे साहेब मणेर, लालू मेस्त्री, नजीर झारी, विनायक यादव, तौफिक कोतवाल, फिरोज शेख, स्वाभिमानी गुंठेवारी संघर्ष समितीचे युनुस चाबुकस्वार, अन्सार कच्छी, उमेर मोमीन, जावेद खतीब, झाकीर हुसेन मुल्ला आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे निमंत्रक अध्यक्ष मेहबूब अली मणेर, नेहाल मणेर, युनुस शेख, अमान इनामदार, बंदेनवाज मणेर, मोहसिन मुजावर आदींनी केलं.
प्रत्येक वर्षाप्रमाणे मोहरम सणानिमित्ताने यावर्षी पण शाही ईदगाह जामा मस्जिद इंतजाम कमिटी पब्लिक ट्रस्टच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजेपासून ब्लड डोनेशन करण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते तसेच आमचे सहकारी मित्र या ठिकाणी येत आहेत. त्याचबरोबर सांगलीतले आता आमच्या या भागातले नगरसेवक पण येऊन या ठिकाणी रक्तदानाला भेट देण्यात आलेली आहे. खरंच एक कौतुकास पात्र असं आहे की आपण हा जे मोहरम सण जे आपण साजरा करतोय आणि ज्यावेळी बघितल्यानंतर आमच्या पूर्वजांनी अथवा हसन हुसेन रजिअल्लाहु ताला यांच्या वतीने आज शहीद झाले होते. जर आपण काय देऊ शकतोय तर आपण या रक्तदानाच्या माध्यमातून त्यांना आम्ही अभिवंदन करतो की आम्ही पण तुमच्या दुःखामध्ये आणि तुमच्या त्या संघर्षाला आम्ही सहभाग आहे. हे रक्तदान देण्यापाठीमागचा उद्देशच आमचा हे आहे की आम्ही पण त्या ह्याच्यामध्ये त्या वेळप्रसंगी आम्ही आहोत याची जाणीव व्हावी सर्वांना, याकरता आम्ही शाही ईदगाह ट्रस्टच्या वतीने प्रत्येक वर्षी आम्ही मोहरम सणानिमित्तानं रक्तदान शिबिर घेत आहोत.
Hirkani News करिता उपसंपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.